तर हॅलो मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत स्मार्ट पॉईंट मध्ये. बघू शकता, हा भद्रावतीचा स्मार्ट पॉईंट आहे आणि इथं भीड बिलकुल नाही, लोक तर येतच नाही. आणि हे कर्मचारी आहे, काम धंदे काहीच नाही येईल साला, बंद येण्याच्या कगारावर आला, मालकाला भिकारी करतात साले. आणि तर पाहू शकता, हा का ना कंपनीचा आदमी आहे म्हणते. याच्या पुरे कपडे शकल पाहून वाटते का हा कंपनीचा आहे? कोणत्या कंपनीचा आहे बे तो? कोणत्या कंपनीचा आहे? पावर तुम्हाला कुठून वाटते हा कंपनीचा माणूस आहे म्हणते? कोणत्या कंपनीचा आहे?
कोणत्या कंपनीचा? रिलायन्स कंपनीचा.
आम्ही आता दुसऱ्या स्मार्ट पॉईंट वर तिथं जाऊन बघतो करतो आता.
अरे, यांनी सामान नाही देऊन राहिले.
हो ना, साला सामानच नाही म्हणते, निघा म्हणते बाहेर. पाहून घ्या, आमिर लोकांच्या घर असं असते. जिथं तिथं सोनं पडून आहे, करोडोचं आहे का नाही? करोडोचं आहे ना?
करोड़ों का. हम इतने अमीर है की जहाँ वहाँ पे फेंक के रखते हैं सोना.
सोना करोडो काय. आता चाललो सोनाराकडं, पुरी गरिबी हटवून टाकणार आहोत. बस, हा सोना विकला करोडो. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. डिलिव्हरी ना?
हो.
घरपोच डिलिव्हरी.
डिलिव्हरी.
बस, करोडपती एका रात्री, पैसा ही पैसा होगा.
लगा चालू.
तर बॅग भरत सोनं जमा केलं. आता आम्ही चाललो आता विकासाठी सोनं. दाखवतो तुम्हाला तिकडं सोनार काय म्हणते, तर किती किलो सोनं निघते, किती करोडपती बनतो आम्ही, नाही का? आम्ही आलो आता स्मार्ट बाजारमध्ये. पाहू शकता, आमची हालत तर खराब आहे, पण ट्रेंड्स.
19 रुपये किलो.
नाही, बाहेरच साजरे भेटते बे. हे जाम घे ना बे. आता आम्ही आलो स्मार्ट बाजारमध्ये. पाहू शकता, एवढे महाग महाग चिप्स आहे. पाकिटाचेच पैसे आहे फक्त, त्याच्या अंदर चिप्स एवढूसच राहते छट्टा.
किती फ्लोर आहे ना?
दोन दोन फ्लोअर साठी लिफ्ट लावली. अबे, पण त्यांनी इथून प्रोडक्ट सामान नेत असं ना बरं.
नाही, ज्याने शिडी नाही चढू शकत त्याच्यासाठी.
अबे, मी येतो, झोपून जातो माहिती आहे? एवढी जागा झोपून जाऊ शकतो.
लिफ्ट मध्ये लोक काय येते फोटो काढायला.
फोटो काढायला. आम्ही बी आलो, आम्ही व्हिडिओ काढतो पण फोटो नाही काढत. चायवाल्याच्या कडे आहे.
फरची वाली चमकते.
चायवाल्याच्या कडे पाहिजे का तुला? चायच्या धंदा टाकत का घेऊन घे.
बे, फरची वाली चमकते घे रे.
अंडे भज्याची बी हे आहे इथं.
चेंडू.
हा, अबे, ते मी काय म्हणलं, ते चायमध्ये टाकून पाजू लोकांना.
हे नाही, नाही, नवीन नवीन धंदा चालू करू आपण फरच्या भुसाचा.
पैसा ही पैसा होगा.
जास्त झालं.
इसकी माँ का मजे मजे.
मजे. हॅलो.
जितू, चेहरा कसा स्क्रब.
हम्म.
अरे तो
ते चेहरा घासन का चमडी निघन.
अबे नाही, स्पॉन्ज आहे ना.
नाही, घरी नाही, इथं.
दीवारवर चढा.
हो हो, आपण आपण बी चढून पाहू वरत.
दोन चार वरती चढून.
सुया पण भेटते.
कुठं आहे?
हे बघ.
बे, सुई बी आहे का कायची?
हे सुई भेटते.
हे सुया बी आहे इथं. पाहिजे का तुम्हाला?
काय करते का सुया?
सुई गांधी टोचू शकतो ना आपण. कपडे शिवायची सुई आहे इथे.
बोला.
अंग मग धुवासाठी तुले निरमा गिरमा लागेल.
हो, निरमा.
नाही ते तू एपीएस गरजेचं आहे.
हो.
काय गरजेचं? आपण साबण धुवून घेतो, पुसाव आपण तेवढं.
साबण ना निर्म्यान धुवत जाणं बे, काय होते?
साबण मध्ये पुसाव आपण. ठीक आहे.
मी हे तुले बहुत गरजेचं आहे बाय का. कायम चूरण.
कायम चूर्ण.
घे ना मग.
काय करायचं?
पोट साफ नाही.
पोट साफ नाही म्हणते ना इथं.
नाही, असं कोण सांगेल तुम्हाला?
तूच तर सांगे हे की नाही तर पेट सफा हर रोज दफा म्हणजे कसं ते.
अरे दलिंदराचे आग लागली, तीन चार वेळ लागते इकडून घेतलं.
म्हणजे तुला गरज पडली होती, गरज पडली होती.
नाही, आपण घेतो ते घेऊन काय म्हणे.
नवीन नवीन बॅग.
तोंडानं साग लावते लोक, गॅसची काय गरज आहे बरं?
हा.
गन आहे गन, दाखव दाखव कुठं. हे गन पाय, बढिया गन आहे. साला एका जणाला मारले का पार फिनिश, दाऊद इब्राहिमच बनतो आपण.
मी काय म्हणलं, तिकडे आपल्या कामाची वस्तू आहे, तिकडे चल.
अबे दरवाजे तर काढू मस्टँगचे दरवाजे दरवाजे.
तू तेरे काम की चीज इधर है.
अबे हा, अबे थांब थांब.
अबे तेरी काम की.
अबे थांब ना, दरवाजे खोलू दे ना त्याला. हो, दोन्ही दोन्ही खोलते. बसता बसता येते का पाय बरं? अबे मी काय म्हणलो, अजून गाड्या आहे ना तिथं.
मी का म्हणलं, जितूच्या कामाची वस्तू भेटली मला, या इकडे.
काय काय?
अबे ते तुझ्याच कामाची आहे. अबे तूच खेळू शकते.
अबे ती काय कामाची आहे?
नाही नाही, तूच खेळू शकते.
तूच तर म्हणलं जगी बदलावाले मजा येते तुले.
सर्वात पहिलं तुझ्याच लक्ष गेलं म्हणजे तुलेच आवडते.
नाही. मी का म्हणलं, आपल्या मित्रासाठी पाहिजे.
हा, प्रज्वलची आवडीची वस्तू. गौर से देखी इस इंसान को.
काही लोकांना मला बहुत जेवढून पाहिजे.
हे भाई नरम नरम आहे.
बे नको, तू नरम वस्तूच्या दूर जा. मला भ्या लागते. लिंक्स का समजा होता.
मी काय म्हणला, जेव्हा आपण गॅरेज वॅरेज पूर्ण एकदम हे करून ना, तेव्हा वरतं असं सजवायला पाहिजे.
आरसी आरसी नाही, हॉट व्हील्स लावू आपण लाईनशिप पुढे.
हॉट व्हील्स. हे पोलिसाची गाडी फुल कव्हर आहे.
हो का? म्हणजे काही होत नाही का त्यांना कव्हर केला ना?
अबे होते, चालते, ऑटोमॅटिक आहे.
अबे तो प्लास्टिक गाडी आहे, झाकून ठेवली. अरे साला आवाज येते वाटतं.
मी काय म्हणलं, दोन गाड्या कितीच्या? 99 रुपयाच्या आहे. घ्यायच्या का?
कोणता?
99 रुपयाच्या मेटल आहे.
हा बी आला एक हर्षल डावले.
गाडी पाहिजे तुला?
हर्ष ब्लॉगर.
भाई.
काय नाव आहे बे तुझं? हर्ष ब्लॉगर.
हर्ष ब्लॉगर 4922.
म्हणजे पोर्शे पोर्शे पाहिजे का? पोर्शे.
बिना अंगात धुतलेला.
आणि दोस्त हो,
अबे दरवाजे खुलते याचे, हे बाय.
तर मित्रांनो, अशी गाडी पाहिजे असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये देऊन देऊ.
इंजनचा आवाज येत असेल ना बे? अबे त्या किडनी विकशील तर नाही ते ठेवून दे.
150 रुपयाची आहे.
चाल, 150 रुपयाचे आहे, त्या किडनीचा भाव 50 रुपये नाही लागत, ठेवून दे.
150 रुपयाची.
प्रतीक, इसकी क्वालिटी
हा? कायची?
हेवी देख कैसे.
का हो बे हे?
बीपीएल आहे ना बे.
बे तर माझ्याकडे राशन कार्ड आहे ना बीपीएलचा.
अबे हेच घेऊन जा ना यार.
बे हो हो, नाही नाही नाही, आवाज कमी आहे.
बजेट. नाही, बहुत सस्ता आहे, नाही जमत.
सॉरी, हो, लो क्वालिटी आहे, लो बे साला आहे बा.
बहुत सस्ता आहे. व्हिडिओ काढ.
यायले कुठं नेणंच नाही परवडत, साले खिशामध्ये भरते सामान आहे.
हाय हाय म्हणलं होतं यायले साले लोक येऊ दे अंदर.
पहने छोड़ने के बाद बेल्ट लेकर आए आदमी. कभी पहना भी तूने?
मेरे पास फॉर्मल है ना.
तो कभी पहने क्या तूने नाइट पैंट के सिवा कुछ?
बेल्ट नाईट नाईट पॅन्टच्या शिवाय काही लावलेलं आहे ना.
है ना साले. हर्षासाठी शर्ट पाहिजे.
हर्षाला ते शर्ट पॅन्ट नाही, हर्षाला ठेवायला पाहिजे ते तिकडे.
अबे ते कसं <laughs> ते वाले हर्षाला येवायला पाहिजे हो.
हर्षा इकडे.
साला शर्ट देणार 3999.
हर्षा गेलो कुठे काय हर्षा चल.
अबे 2 299 आहे.
3999. अच्छा, 2999 उधर है क्या?
ठीक अलग सोड इकडे बाय.
हे चांगलं आहे.
बडे आहे हो क्वालिटी
बड़े
क्वालिटी.
पण सोल्ड आउट म्हणताय ना
अबे क्वालिटी नहीं है
फोटो घेऊन ये.
विकली का का?
काही बी सांगते का?
उतना कुछ खास नहीं है क्वालिटी.
क्वांटिटी जास्त आहे, क्वालिटी नाही.
अच्छा, हे 20 रुपये वाले आहे, सोड जाऊ दे चलो.
हे तर महाग विकत आहे.
बे नेक पिल्लू आ हा.
नाही पाहिजे, सीटवर लावासाठी आहे का?
नाही बे, गळ्यात लावासाठी होतं, गळ्यात लावायचं ना झोपायचं.
बे का बे अच्छा घे ते कभी कामी वहिनीले मग.
अभि तर कंपनी चालू करून आपण चायची हे वाला घेऊ.
तेच तर म्हणता, बहुत प्रॉफिट आहे.
हो बहुत प्रॉफिट आहे. 2 रुपयाच्याच आहे, 10 रुपयाला विकू. बे ही लाईफ कंपनीने भंगारी विकणं चालू कधीपासून केलं? मिक्सर वाटते.
मी काय म्हणलं, चाय विकून झालेला अंधा पैसा कमवू आपण, अंधा पैसा.
हा. हे अंबानी म्हणून हे विकतच नको.
हा, अंबानी बनू. अबे मोदीच्या दुसऱ्या जागेवर आपण बसू, अपोजिट पार्टी चायवाला.
अरे पण हे बॅटरीचं अर्ध सामान कुठं काय झालं?
विराट कोहलीची आहे. विराट कोहलीची बॅट आहे.
पण होल का नाही त्याच्यामध्ये मागून?
होल करणार याच्यात.
आपण हर्षा कुठे घालते का? बॉल बॉल ठेवायसाठी होईल तुझ्या.
तेवढीशी बॉल कुठे, तेवढा मोठा बॉल तेवढीशा जागेवर घेऊन घे. नाही नाही, घेऊन घे, घेऊन घे.
काय बंदरासारखं तोंड आहे, आयन्यात पाहिजे का पाहायचं आहे असं मला विचारायचं असतं.
सुंदर हुआ है.
हा. हो, एवढं सारं सामान घेतलंय आपण. चलो आता आपल्या कार वॉशिंग सेंटरसाठी आपण एवढं सामान घेतलं आहे, पॅड्स वगैरे.
हाँ.
बे असं बी
चोरी करून नेला, सब चोरी केलं.
टेक्नॉलॉजी सब चोरी आहे.
कॅमेरा बी नाही उडवलं आहे.
म्हणूनच गायब केला वाटतं. एक सामान होतं.
इकडे आहे ना संपत.
त्याच्यात काय राहणार आहे?
अबे चालून पाहू.
नाही, कंपास वाली गाडी, कंपास गेलं अंदर.
अभी क्या है वाईट वाईट.
अबे मेणबत्ती होय, पागला चालला काही काढते. अबे शकता एवढं सारा सामान घेतलं या स्मार्ट पॉईंट मधून आणि हे चुत्या लोक 10 रुपयाची थैली नाही देऊ शकले आम्हाला. 500-600 रुपयाचं हे केलं ना.
थैलीचे पैसे लागते म्हणते आणखी 50 रुपये लागते म्हणते.
थैलीचे पैसे लागते म्हणते साले.
एका 50 रुपयाची वस्तू, 50 रुपयाचीच वस्तू घेणं, 50 रुपयाची थैली घेणं तर कसं जमणार आहे?